नमस्कार, माझे नाव जान्हवी अजय जाधव. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव Reliance foundation school, Nagothane, Marathi medium. मी smart jalrakshak – बुद्धिमान जलसंवर्धन प्रणाली या विषयावर थोडक्यात बोलणार आहे. समस्या ओळख. आज पाण्याची कमतरता ही ग्रामीण आणि शहरी भागातील सर्वात मोठ्या समस्या आहे. घरगुती, शाळा आणि शेतांमध्ये दररोज मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाते. नळ गळणे, टाकी ओव्हरफ्लो होते आणि बिनधास्त पाण्याचा वापर या गोष्टींमुळे पाण्याचा तुटवडा वाढतो. यामुळे लोक बाह्य स्रोतांवर अवलंबून राहतात आणि आत्मनिर्भरता कमी होते. ही समस्या आत्मनिर्भर भारतासाठी गंभीर अडथळा ठरते. समस्येची कारणे: नळ आणि टाक्यांमधील गळती व ओव्हरफ्लो, भूजलावर अति अवलंबित्व, पाण्याच्या वापराबाबत जागरूकतेचे अभाव, पाणी वापराचे रिअल टाइम मॉनिटरिंग नसणे. समस्येची परिणाम: भूजल पातळी घटते, उन्हाळ्यात पाण्याचा तीव्र तुटवडा निर्माण होते, टँकर आणि बाह्य पाणी स्रोतांवर अवलंबित्व वाढते, विजेचा आणि ऊर्जा वापर वाढतो. ही समस्या कुठे दिसून आली? शाळांमध्ये गळती असलेले नळ, टाकी ओव्हरफ्लो, घरांमध्ये नळ चालू राहणे, पाणी वाया जाणे, सार्वजनिक ठिकाणी, उद्यान, बाजार, खेळाचे मैदान, वृत्तपत्रे आणि इंटरनेटवरील बातम्यांमधून. ही समस्या कोणाला भासत आहे? गाव व शहरातील रहिवासी, शाळा व संस्था, शेतकरी व जलवापर करणारे समुदाय, नगरपालिका व पाणी पुरवठा विभाग. सेक्शन 2, उपाय आणि वापरकर्ता विश्लेषण. उपायाचे वर्णन. आमची कल्पना स्मार्ट जलरक्षक ही लोकांच्या दैनंदिन जीवनात पाणी बचतीच्या सवय लावणारी एक मोहीम आहे. या उपक्रमात आम्ही काही सोप्या आणि प्रभावी पाणी बचतीच्या पद्धतींचा प्रचार करू इच्छितो, ज्यासाठी कोणत्याही यंत्रांची किंवा महागड्या तंत्रज्ञानाची गरज नाही. आमचे उपाय: पावसाचे पाणी साठवणे, रेन water हार्वेस्टिंग. घराच्या छपरावर पडणारे पावसाचे पाणी टाक्यांमध्ये साठवणे आणि ते झाडांना पाणी देण्यासाठी, साफसफाईसाठी वापरणे. गळती असलेले नळ दुरुस्त करणे. शाळा आणि घरांमध्ये गळती नळ त्वरित दुरुस्त केल्यास दिवसाला अनेक लिटर पाणी वाचू शकते. पाण्याचे पुनरावापर, रियूज. कपडे धुतल्यानंतर उरलेले पाणी झाडांना देणे किंवा घरगुती स्वच्छतेसाठी.